प्रभाग क्रमांक 31 मधील सतत अनियमित वीज पुरवठ्याने त्रस्त झालेले सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी थेट राणेनगर येथील महावितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयावर जात प्रश्नांची सरबत्ती केली. मात्र संप चालू असल्याने अधिकारी जागेवर मिळालेले नाहीत. कर्मचारी होते, त्यांना निवेदन देण्यात आले. एक ठेकेदार बसलेला होता, तो पदाधिकाऱ्यांना म्हणत होता की मी समस्या सोडून देतो. त्याचे बोलणे ऐकून सर्व पदाधिकाऱ्यांना आश्चर्य वाटले.
प्रभाग क्रमांकामध्ये 31मध्ये लाईटची जी समस्या आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे. वारंवार लाईट जात आहे. तसेच त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात 8, 10, 12 मजली बिल्डिंग आहे आणि तिथं जर थ्री फेज लाईट दिली नाही तर खूप मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांची गैरसोय होते आणि त्यांना पायी येणं जाणं खूप अवघड होतं. त्यामुळे ही लाईटची समस्या लवकरात लवकर सुटली पाहिजे.
आज सर्व नागरिक मिळून आम्ही इथे विद्युत महावितरणाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत, जेणेकरून प्रभागामध्ये एक एक दीड दीड तास लाईट जाते आणि लाईट गेल्यामुळे वयस्कर पुरुष असेल, महिला असतील आणि मेन म्हणजे मुलांचे एक्झाम चालू आहे. एक्झाम चालू असल्यामुळे मुलं पूर्ण डिस्टर्ब होतात. त्या कारणासाठी आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
कित्येक दिवसापासून या भागामध्ये इंदिरानगर, पाथर्डी, राजीवनगर, चेतनानगर पूर्ण भागामध्ये विद्युत पुरवठा वेळोवेळी खंडित होतो. एक एक दोन दोन तास खंडित होतो आणि अधिकारी लोक ऑफिसमध्ये बसून सयाजीराव म्हणून अनेक नवीन प्रकरणावर सह्या करतात. मग इथून जर विद्युत पुरवठा वाढलेला आहे, लोड जास्त झालेला आहे, मग यांनी नवीन प्रकरणावर सह्या कराव्या का, हा आमचा विषय.
त्यामुळं त्यांनी विद्युत वीज मंडळाचे नियोजन करून आम्हाला वीज पुरवठा करावा आणि तत्पर करावा. जे लपंडाव चालू आहे तो लपंडाव बंद करावा, एवढीच मी विनंती करतो. जर यापुढे त्यांनी जर तो लपंडाव बंद नाही केला किंवा जे प्रकार घडतात ते नाही बंद झाले तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशी मी राष्ट्रवादी आणि सर्व पक्षाच्या वतीने.
यावेळी माजी नगरसेवक अमोल जाधव, पुष्पा आव्हाड, सुनील कोतमिरे, बाळकृष्ण शिरसाट, संजय गायकवाड, ज्ञानेश्वर महाजन, दर्शन लड्डा, धनंजय गवळी, निलेश जगदाळे, राजेंद्र बिरारी, प्रशांत भोकरे, करण मोरे, राकेश ठाकरे, संजय विश्वकर्मा, रुपेश शिंदे, विशाल सांगळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.